सिंधुदुर्गात एन.ए जागा आणि कोकणी घर, ते पण देखील फक्त ₹26 लाखामध्ये. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर. अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आहे तुमच्यासाठी आपल्या तळ कोकणामध्ये म्हणजेच आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि ते पण देखील पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये एन.ए प्लॉट आणि कोकणी घर विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत आणि ते पण देखील तुमच्या बजेटमध्ये. मित्रांनो, तुमचे की बरेच जण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंटसाठी किंवा राहण्यासाठी budgetproperty पाहत असता, तर अशा लोकांसाठी आजची आमची प्रॉपर्टी नक्कीच तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन ठरू शकते. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या या चॅनलवरती जर नवीन असाल तर आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा प्रकारच्या नवीन नवीन प्रॉपर्टीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या या प्रॉपर्टीचे जे ठिकाण आहे ते गाव वेता बांबाडे, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे मुंबई गोव्यापासून मोजून फक्त 2 किलोमीटरच्या अंतरावरती आणि कुडाळ शहरापासून म्हणजेच मुख्य बाजारपेठेपासून फक्त 7 किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आहे. रस्त्याला लागून आपला आजचा एकूण 3 गुंठ्याचा एन.ए प्लॉट आहे आणि त्यामध्येच आपले एकूण साधारण 800 ते 900 स्क्वेअर फुटाचे 2 BHK Konkani कौलारू घर आहे. मित्रांनो, समोर आपण पाहू शकता की आपली प्रॉपर्टी आहे आणि मित्रांनो आपले पूर्ण प्लॉटिंग आहे. त्यामुळे तुम्हाला आपल्या प्लॉट पाहण्यासाठी प्लॉटिंगचा अधिकृत रस्ता देखील या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या मुख्य गेटमधनं एंट्री घेतल्यानंतर समोरच आपल्याला मिळते आपले कोकणी घर. साधारण 800 900 स्क्वेअर फूटचे आपले 2 BHKचे कोकणी घर आहे. साधारण 10 ते 12 वर्ष जुने आपले घर आपल्याला आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीचे डॉक्युमेंट विषयी म्हणाल तर पूर्ण क्लिअर टायटल, सिंगल ओनर आणि सेपरेट सातबारा नकाशा असलेला आपला हा प्लॉट आहे. मित्रांनो, आपल्या जागेमध्ये आपल्याला नारळ, आंबा, काजू अशा काही झाडांची लागवड देखील आपल्याला या ठिकाणी मिळत आहे. मित्रांनो, आपल्या जागेमध्ये पाण्याचे म्हणाल तर पाण्यासाठी मित्रांनो बारमाही पाणी असलेली विहीर देखील आपल्या जागेमध्ये उपलब्ध आहे. आपण पाहू शकता की आपल्या विहिरीला वर्षाचे 12 महिने चांगल्या प्रकारे या ठिकाणी पाणी उपलब्ध असते. सोबत मित्रांनो पाहू शकता की दोन साईडने आपल्याला या ठिकाणी कंपाऊंड देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, आपली प्रॉपर्टी चांगल्या स्थितीमध्ये थोडेफार रिनोव्हेशनचे काम केल्यास आपण ही प्रॉपर्टी अगदी नवीन रीत्या या ठिकाणी वापरू शकता. सोबतच मित्रांनो आपण पाहू शकता की आपल्या प्रॉपर्टीच्या आजूबाजूला राहती वस्ती आहे, म्हणजेच राहती घर आपल्याला उपलब्ध आहे. त्यामुळे आपण जर कायमस्वरूपी राहण्याच्या विचारांचं घर घेत असाल तर अतिशय बेस्ट ऑप्शन आपल्यासाठी ठरू शकतो. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीमध्ये आपला स्वतंत्र लाईट मीटर देखील आपल्या प्रॉपर्टी मालकाने घेतलेला आहे. मित्रांनो, आपल्या कोकणी घराच्या बाहेरील भागाची माहिती जाणून घेतल्यानंतर आता आपण जाणून घेऊया आपल्या घराच्या आतमधील भागाची माहिती. म्हणजे समोर आपण पाहू शकता की आपला मुख्य दरवाजा आहे आणि मुख्य दरवाजामधून एंट्री घेतल्यानंतर आपल्याला या ठिकाणी मिळतो आपला लिव्हिंग रूम म्हणजेच आपला हॉल.
मित्रांनो, पूर्णपणे चिरे बंदी बांधकाम असले आणि कौलारू छप्पर असलेले आपले कोकणी घर आहे. साधारण 800-900 स्क्वेअर फुटाचे आपले घर आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीपासनं जवळपास असणाऱ्या सोयीसुविधा म्हणाल तर मुख्य बाजारपेठ कुडाळ बाजारपेठ आपल्याला साधारण 6 ते 7 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर जवळची दुकानं देखील म्हणजे तुम्हाला दैनंदिन गरजे लागणाऱ्या वस्तूंची दुकानं तुम्हाला साधारण 1 किलोमीटरवरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर मुंबई गोवा हायवे हा देखील आपल्याला फक्त 2 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर मुख्य रेल्वे स्टेशन म्हणजेच कुडाळ रेल्वे स्टेशन तुम्हाला साधारण 8 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या या प्रॉपर्टीची किंमत. मित्रांनो, आपला एकूण 3 गुंठ्याचा एन.ए प्लॉट आहे आणि त्यामध्येच आपले साधारण 800 ते 900 स्क्वेअर फुटाचे 2 BHK Konkani कौलारू घर आहे. सोबत तुम्हाला आपल्या प्रॉपर्टीमध्ये झाडे आहेत आणि पाण्यासाठी विहीर देखील आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीच्या मालकांना जी एकूण किंमत अपेक्षित आहे ती 26 लाख रुपये किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर प्रॉपर्टी आवडली असल्यास तुम्ही या ठिकाणी व्हिजिट लिहू शकता, प्रॉपर्टी पाहू शकता आणि किमतीसंदर्भात आपल्या प्रॉपर्टी मालकाशी देखील चर्चा करू शकता. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला या प्रॉपर्टी संदर्भात अधिक माहिती हवी असल्यास किंवा या प्रॉपर्टीची साईट व्हिजिट जर करायची असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा. तुम्हाला असली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. सोबतच मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्रॉपर्टीबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, कोकणातील अशा budgetproperty पाहत राहण्यासाठी आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि सोबत मित्रांनो, अशा प्रॉपर्टीची सर्वप्रथम अपडेट मिळण्यासाठी आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलला देखील नक्की जॉईन व्हा. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.